नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 3 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. ही रांगोळी तुम्ही सोमवारच्या दिवशी दाराबाहेर काढू शकता. आणि आता बघू शकाल 2 ते 1 टिपक्याला मी 3 बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि 3 आडवी रेष 3 उभी रेष ओढून घेतलेला आहे. आणि अगदी साधी सोपी रांगोळी आहे आणि बेलपत्राची रांगोळीसुद्धा आहे. ह्याच्यानंतर बेलपत्राची रांगोळी आहे, नक्की बघा, नक्की आवडेल तुम्हाला. सोमवारच्या दिवशी तुम्ही बेलपत्राची रांगोळी काढून बघा, खूप सुंदर दिसतोय. आणि त्यानंतर मी 3 अँगलचे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आजूबाजूला गोलाकारचे डिझाईन केलेलं आहे. तिन्ही बाजूला अशाच प्रकारे गोलाकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता बघू शकाल ह्याच्यावरच्या बाजूला पिवळा आणि लाल रंगाच्या टिपक्या ठेवत आहे. त्याच्यानंतर आता 3 फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूला आपल्याला 3 फुलांच्या पाकळ्या काढून घेऊया. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता प्रत्येक बाजूचा आपला फुलांच्या पाकळ्या तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता पूर्णपणे आपण फुलं तयार करून घेतलेलं आहोत. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता बॉक्सच्या आजूबाजूला आपल्याला एक हाफ सर्कल आकारने रेष ओढून वरच्या बाजूला गोलाकार करून घ्यायचा आहे. आता तिन्ही बाजूला असाच प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर मी मोठी टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने ओढून घेत आहे आतमध्ये. आणि आता ही सुद्धा एक छानसं सुंदर फुलं तयार होतोय. प्रत्येक तिन्ही बाजूला आपल्याला अशाच प्रकारे फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं फुलं तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी रांगोळी दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर आहे. चला आता दुसरी रांगोळी आहे, बेलपत्राची रांगोळी खूप सुंदर आहे. 5 ते 3 टिपक्यांचं आहे. आणि आता 2 ते 1 टिपक्याला आपल्याला प्रत्येक बाजूचा आपल्याला असं प्रकारे पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल पूर्णपणे मी अशा प्रकारे पानाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता ही शेवटची सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. टोटल आपल्याला 6 पानाचे आकार तयार करून घेतलेला आहो. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि कोणती रांगोळी आवडली नक्की सांगा. खूप सुंदर रांगोळी आहे, 3 रांगोळी आहे. आणि ह्याच्यानंतर अगदी साधी सोपी रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. दररोज तुम्ही दाराबाहेर काढू शकता, इतकी सुंदर रांगोळी आहे. चला आता ही पूर्णपणे बॉक्समध्ये आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता चारही बॉक्समध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता 2 उरलेला आहे, ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया. ही सुद्धा खूप सुंदर आहे, अगदी साधी सोपी रांगोळी आहे.
बेलपत्राची रांगोळी. ही रांगोळी तरी सोमवारची रांगोळी आहे, काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता याच्यानंतर प्रत्येक दोन पानाच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक टिपके ठेवून घ्यायचं आहे आणि परत एक आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूला मी असंच प्रकारे टिपक्यांच्या वरच्या बाजूला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे आणि 6 पानाचे आकार तयार करून घेतलेला आहोत. आणि आता 6 पानाचे आकार तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे हिरवा लाईट हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही डार्क हिरवा रंगसुद्धा घेऊ शकता. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. बघू शकाल किती सुंदर आपला रंग दिसत आहे. आता ही तिन्ही बाजूला सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेऊया आणि प्रत्येक बाजूचा हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहो. आणि आता मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक टिपके दिसत आहे आणि तिथं आपल्याला एक छानसं सुंदर बेलपत्र काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल एक छोटी रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला 2 पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला एक पानाचे आकार केलेला आहे. आणि आता आपला प्रत्येकमध्ये सेंटरमध्ये आता बघू शकाल तुम्ही मध्ये सेंटरमध्ये आपल्याला बेलपत्र काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही लाईट हिरवा रंगसुद्धा आपण 3 पानांचे काढून घेतलेला आहोत, ते सुद्धा बेलपत्राचे रांगोळी आहे. आणि आता प्रत्येक ह्याच्या मध्ये सेंटरमध्ये सुद्धा मी बेलपत्र काढून तयार करून घेत आहे. आणि ही रांगोळी महादेवाची प्रिय आहे. तुम्ही सोमवारच्या दिवशी ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर आहे, नक्की आवडेल तुम्हाला. चला आता प्रत्येक बाजूचा आपण बेलपत्र काढून तयार करून घेतलेला आहोत आणि पूर्णपणे आपलं तयारसुद्धा झालेलं आहे. किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता हे शेवटचे उरलेलं आहे ते सुद्धा आपण करून तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा आपलं बेलपत्र तयार झालेलं आहे आणि दिसायला किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी डार्क हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आता प्रत्येक बेलपत्राच्या आतमध्ये आपल्याला डार्क हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल. आवडली की नाही नक्की सांगा. अगदी साधी सोपी छोटी रांगोळी आहे, कमी टिपक्यांची रांगोळी. तुम्ही ही रांगोळी दाराबाहेरसुद्धा काढू शकता, काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. देवासमोरसुद्धा काढू शकता, ही रांगोळी खूप सुंदर आहे. चला आता ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊ. वरच्या बाजूचे तिन्ही बेलपत्राला आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता खाली तिन्ही बाजूचा आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपलं बेलपत्र किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. दिसायला तरी किती सुंदर आहे, अगदी पारंपरिक पद्धतीचं अगदी सुंदर रांगोळी, टिपक्यांची रांगोळी आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तरी तयार करून घेतलेला आहोत. कशी वाटली तुम्हाला, आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. आणि प्रत्येक बेलपत्राच्या खालच्या बाजूला मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेले आहे. आणि आता लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण लाईट हिरवा रंगाचे बेलपत्र काढून घेतलेलं आहोत, त्याच्या आतमध्ये मी लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. प्रत्येक आता मग मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि आता ही आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे.
आणि ही तिसरी रांगोळी आहे दारासमोर काढण्यासाठी 5 ते 5 टिपक्यांचा आणि 2 ते 2 टिपक्याला आपल्याला बॉक्सचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूला आणि खाली 2 वरती 2 अशा प्रकारे आपल्याला 4 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपल्याला उभी आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. किती रेष बसतो आपलं तेवढा रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि 3 उभी रेष ओढलेला आहे, 3 आडवी रेष ओढलेला आहे आणि प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर प्रत्येक दोन्ही बॉक्सच्या आजूबाजूचा आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून वरच्या बाजूला गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक चारी बाजूला आपलं गोलाकार तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक बॉक्सला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे आणि चारी बाजूला आपण पानाचा आकार तयार करून घेतलेला आहो. मध्ये सेंटरमध्ये 2 टिपक्याला एक पानाचा आकार तयार करून घेत आहे. चारी बाजूला आपल्याला पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर अगदी बारीक रेष ओढून उभी आणि आडवी रेष ओढून घ्यायचा आहे. क्रॉसमध्ये उभी आणि आडवी रेष ओढून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला किती रेष बसतोय तेवढा रेष आपण ओढून घ्यायचा आहे. आणि आता हे प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार करून घेतलेला आहो. आणि आता मध्ये सेंटरमध्ये लाल आणि पिवळ्या रंगाचे टिपके आणि क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेलं होतं वरच्या बाजूला, चारी बाजूला आपल्याला लाल आणि पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्याच्या वरच्या बाजूला मी पांढरी मोठी टिपके ठेवून बोटाच्या सहाय्याने आतमध्ये वळून आपल्याला एक छानसं सुंदर फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूला असंच प्रकारे आजूबाजूला 3 टिपके ठेवलेला आहे, मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवलेला आहे. टोटल 7 टिपक्यांचं एक फुलं काढून तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही फुलं चारी बाजूला अशाच प्रकारे आपल्याला फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही शेवटची सुद्धा आपलं फुलं तयार झालेलं आहे, ते बघायला किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आता त्यानंतर बॉक्सच्या वरच्या बाजूला सुद्धा मी अशाच प्रकारे 7 टिपक्यांचं एक फुलं तयार करून घेत आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. चला आता प्रत्येक बाजूला आपल्याला अशाच प्रकारे 7 टिपक्यांचं फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता वरच्या बाजूच्या दोन्ही बाजूचं आपलं फुलं तयार झालेलं आहे. खालच्या बॉक्सच्या वरच्या बाजूला सुद्धा आपण अशाच प्रकारे फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही तिसरी सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे रांगोळी तुम्ही दररोज दाराबाहेर काढून बघा, दिसायला खूप सुंदर दिसतोय. traditional rangoli ही रांगोळी तरी खूप सुंदर दिसतोय, तुम्ही दाराबाहेर काढून बघा आणि अगदी सोपी रांगोळी आहे. आणि त्यानंतर मी हितासुद्धा पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपलं तिन्ही रांगोळी तयार झालेला आहे. कोणती रांगोळी आवडली नक्की सांगा आणि आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता उद्या भेटूया असंच एक छानसं सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you.